माझं नाव जयमाला मनोहरे आहे. मी अर्जुन नगर काटोल इथून आलेली आहे आणि आमचं रमाई भजन मंडळ अर्जुन नगरमध्ये आहे. आणि आम्ही म्हणजे कसं गावोगावी जाऊन छोटे मोठे असे कसे कार्यक्रम करता करतो आम्ही भजनाचे. त्या भजनाच्या माध्यमातून आम्ही बाबासाहेबाचं प्रबोधन करतो. आम्ही काम टाकून रोजमजुरीला जातो, तरी पण आम्ही प्रबोधनासाठी, कार्यक्रमासाठी आम्हाला जिथे मिळालं, म्हणजे आम्हाला बोलवणं आलं किंवा आम्हाला माहीत झालं, आम्ही तिथे तिथे जाते. आम्हाला फक्त एकच म्हणणं आहे की आम्ही छोटे मोठे कलाकार असल्या कारणाने आम्हाला काहीतरी हे देण्यात यावे, मानधन देण्यात यावे.
तुम्हाला किती वर्ष झालेले आहे मंडळात?
मला कुल सतरा वर्ष झाले.
सतरा वर्ष.
सतरा वर्ष झाले मी भजन मंडळामध्ये आहे. आणि आधीपासून कसा शौक होता, मला आवड होती बाबासाहेबाविषयी, त्याचं गायन करण्याविषयी, त्यामुळे मला याचा खूप आवड आहे बाबासाहेबाच्या भजनाची.
तुमच्या मंडळाला पुरस्कार वगैरे मिळाले आहेत?
आमच्या भजनाला प्रमाणपत्र वगैरे मिळालेले आहे भरपूर. गायनातून प्रबोधन करते, रमा माता रमाईचं पण प्रबोधन करते. आणि त्या गाण्याच्या माध्यमातून आम्ही ज्या लोकांना कसं काही काही लोकांना समजत नाही, त्या गाण्याच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत बाबासाहेबाचा संदेश पोहोचवते.
रमाई महिला मंडळ मधल्या अध्यक्षा ताई आपल्यासोबत जुळलेल्या आहे. ताई, आपलं नाव?
माझं नाव कल्पना राजेंद्र चक्रपाणी.
तुमच्या मंडळाला किती वर्ष झाले?
माझ्या मंडळाला वीस वर्ष झाले.
वीस वर्ष.
हां.
शासनाकडून काय मागण्या आहे तुमच्या मंडळाला घेऊन, ते सगळं सांगा.
मला हेच म्हणायचं आहे सरकारला की आमचं छोटं मोठं भजन मंडळ आहे, कलाकार आहे आम्ही छोटे मोठे. आम्ही मानधनासाठी खूप कोशिश कर करून राहिलो.
काही पुरस्कार वगैरे मिळाले आहेत?
हो हो मिळाले आहे आम्हाला. पुष्कळ ठिकाणचे पुरस्कार मिळाले आहे. चंद्रपूर, अमरावती, भंडारा इथले आमच्याजवळ प्रमाणपत्र आलेले आहे. आम्ही तिथं भजनाला पण गेलो होतो.
धन्यवाद ताई. रमाई भजन महिला मंडळी कलाकार आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपलं नाव?
माझं नाव सविता बबनरावजी गजभिये, मुक्काम बोरी, पोस्ट झिल्पा, तहसील काटोल, जिल्हा नागपूर. मी विगळीस आमचं नातं आहे. मला शौक आहे भजनाचा, लहानपणापासून छंद आहे आणि मला पंचवीस वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहे. पंचवीस वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहे याच्यामध्ये मी काम करते, तर मला खूप हौस आहे आणि बाबासाहेबाचं, भगवान बुद्धाचं प्रबोधन पण मी करत आहे आणि मी माझ्या गावामध्ये मी सचिव पण आहे.
किती वर्ष झाले तुम्हाला?
पंचवीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष झाले आहेत.
कुठे कुठे गेल्यात तुम्ही मंडळ?
आम्ही काटोल तहसीलला गेलो, रामटेक तहसीलला गेलो, पारडसिंगा मध्ये ह्या गावामध्ये सुद्धा गेलो, खेडोपाडी पण गेलो, नागपूरला पण आलो आणि संविधान चौकामध्ये माझे पुष्कळसा असा कार्यक्रम होतो, तिथं पण मी गीत म्हणत राहते.
शासनाकडून काय उद्देश आहे तुमचा?
शासनाकडून माझा उद्देश आहे की मला मानधन मिळावं. इतके सारे आम्ही काम करतो तर आम्हाला काहीतरी मानधन सरकारने द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
रमाई भजन महिला मंडळ मधल्या एक कलाकार ताई आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. ताई, आपलं नाव?
माझे नाव भीमाबाई उत्तमरावजी तागडे आहे. मी पडसोडी ह्या गावावरून आलेली आहे. पोस्ट लाडगाव, तहसील काटोल, जिल्हा नागपूर इथे आलेली आहे.
किती वर्ष झाले तुम्हाला मंडळात?
आम पंचवीस वर्षे झाले मंडळात आहे. तर
कुठे कुठे गेले तुम्ही मंडळासोबत?
आम्ही कारंजा तहसील, नरखेड तहसील, अं, इकडे नागपूरमध्ये बी आलेले आहे.
विचार ते सांगतेच मग.
रमाई भजन महिला मंडळ मधला एक कलाकार आपल्यासोबत जुळलेले आहेत. अ, आपलं नाव?
कांताबाई रावजी हनवते, काटोल, अर्जुन नगर.
किती वर्ष झाले तुम्ही ह्या महिला मंडळात?
पंधरा वर्ष झाले.